Solapur शहराचे ए I एम आय am पक्षाचे वाहतूक संघटनेचे अध्यक्ष व समाजसेवक रियाज सय्यद यांनी एम आय एम पक्षाचा राजीनामा देऊन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी वाहतूक संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांचे लाडके नेते, माजी गृहमंत्री, भारत सरकार, आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट पवार साहेब, डॉक्टर रियाज अहमदजी, उपाध्यक्ष शेख साहेब व त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी पदाधिकारी बंधूंनो, खरं म्हणजे आज आम्हाला फार समाधान आहे. रियाज भाई व त्यांचे सहकारी देशाच्या मुख्य प्रवाहात जोडले गेलेले आहेत. काँग्रेस पक्षाचा ये बहुत मजबूत कडी है, उस कडी का एक भाग भाग बन गया आप आज. त्यासाठी त्यांनी चांगला विचार केला आणि सगळे ड्रायव्हरची संघटना आहे आणि मी त्यांचं आरोग्य सेवा फार चांगली आहे. त्यांनी जवळजवळ मला वाटतं तीन चार लाख फ्री ओ पी डी केलेले आहेत त्यांनी सगळ्या तीन चार वर्षामध्ये. म्हणजे एक सामाजिक सेवेचे त्यांनी ऋण घेतलेले आहेत. असले यांना योग्य पर्याय पाहिजे होता, ते योग्य पर्यायामध्ये जोडले गेले. काँग्रेस पक्षाने आजपर्यंत देशामध्ये फार मोठं काम केलेलं आहे. त्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांनी आज आले, आम्हाला समाधान आहे, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. आणि तुम्हाला माहीत आहे, हिट अँड रन कायदा केला होता सरकारने. सगळे आपण ड्रायव्हर लोक आंदोलन केलं, मी दोन तीन ठिकाणी आंदोलनात भाग पण घेतला होता. ते परत काय करते, स्थगित केले त्यांनी, पूर्ण रद्द केले नाही. परत काय टाकदी तलवार आहे सांगता येत नाही. ते कायदा रद्द करायचा असेल तर यांना हटवणं अत्यंत गरजेचं आहे, तुमच्यासाठी खास गरजेचं आहे. कारण मला माहित आहे, ड्रायव्हर लोक एक साधं कुत्र्याचं पिल्लू आलं तर गाडी थांबवून त्याला बाजूला कडेला घेऊन जातात, असं कोण मुद्दाम ॲक्शन करत नाही. तरी पण ह्या लोकांना काय वाटलं कुणास ठाऊक, म्हणजे गरिबाला मारायचं काम हे लोक करू लागलेत. त्यासाठी हे सगळं बघून रियाजभाईंनी आज चांगला निर्णय घेतला, त्यांच्या सहकार्याने चांगला निर्णय घेतला. मी त्यांना काँग्रेस पक्षात सन्मानाने आम्ही.
आज रियाज सय्यदने वाहतूक संघटनेच्या सर्व लोकांना घेऊन आमचे देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष मेत्रे साहेब, मी सर्वांच्या वतीने गवाही देतो की तुम्हाला जसं बाहेर न्याय मिळत तसं त्यापेक्षा जास्त न्याय काँग्रेसमध्ये मिळेल. असंच तुम्ही कार्य करत राहा, आम्ही आजपासून कामाला लागायला आवाहन करतो.
महाराष्ट्र राज्य काल सर्व पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेण्यात आली आणि त्या मीटिंगमध्ये एकमताने महाविकास आघाडीचे आमचे ताई, हक्काची ताई यांना महासंघातर्फे जाहीर पाठिंबा आज करण्यात आलेला आहे. तसेच आमचे आज भाग्यविधाते आणि आपल्या हॉस्पिटलला आज मा माजी गृहमंत्री साहेब सुशीलकुमार शिंदे साहेब आणि राज्य गृहमंत्री साहेब सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वात आज मी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष आणि रियाज सय्यद आज काँग्रेस पक्षा पक्षात जाहीर प्रवेश करत आहे आणि यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी इच्छुक आहे. म्हणून मी यां यांना आदरणीय साहेबांना मी एक विनंती करतो की साहेब, आम्ही चालकांचे जे प्रश्न आहे ते चालकांचे प्रश्नांसाठी आम्ही जे सेक्युलर पार्टी आहे, जे पूर्ण देशात कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत जे पोहोचलेली पार्टी आहे आणि पूर्ण देशात ज्याचा वर्चस्व आहे, या पार्टीमध्ये आम्ही पूर्ण महासंघाने संलग्न झालेलं आहे. तर आपण आमच्या महासंघावरती कृपा करावे आणि चालकांविषयी जेही प्रश्न असेल ते आपण आपले दादा जेव्हा पण येईल आम्ही आम्ही चालकांसाठी आमचे प्रश्न मार्गी लावे, हेच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.